कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, लिंबू, काकडी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात गव्हाची आवक वाढतीये, त्यामुळे गव्हाच्या भावात काहीशी नरमाई आली आहे. मात्र आजही गव्हाचा भाव हमी भावापेक्षा जास्त दिसतोय. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या 2500 ते 2700 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. दुसरीकडे सरकारची खरेदी सुरू झाली आहे. सरकारने हमी भाव 2425 रुपये प्रति क्विंटलने गव्हाची खरेदी सुरू केली आहे. याचा आधार बाजाराला मिळतोच आहे. पुढील काळात गव्हाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे गव्हाच्या दरात काहीसे चढउतार दिसतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. उन्हाचा चटका वाढतोय तसं लिंबूचीही मागणी वाढतीये. मात्र दुसरीकडे बाजारातील लिंबाची आवक मर्यादित दिसते. लिंबू बागांना वाढत्या उष्णतेचा फटका बसतोय. तसेच अनेक भागात पाण्याची कमतरता असल्याचाही परिणाम उत्पादनावर आहे असं शेतकरी सांगतायत. त्यामुळे मागील काही दिवसांमध्ये लिंबाच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली. लिंबू सध्या बाजारात 6000 ते 8000 रुपये क्विंटलच्या भावाने विकले जात आहेत. बाजारातील आवक पुढील काळात वाढत्या उन्हामुळे कमी होत जाईल, मात्र मागणीत वाढ होईल. त्यामुळे लिंबाच्या भावात सुधारणा अपेक्षित आहे असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1100 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.17 प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीन $303 प्रति टनापर्यंत कमी झाले होते. देशात प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 3800 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनची बाजारातील आवक स्थिर आहे. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावातील काहीसे चढउतार दिसतात. मात्र कापसाचे वायदे पुन्हा 66 सेंटच्या पातळी दरम्यान बदलताना दिसत आहेत. कापसाचे वायदे आज 66.74 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारात कापसाच्या भावात क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली. बाजारातील कापसाची आवक कमी होतीये. बाजारात कापसाची विक्री 6900 ते 7200 रुपयांच्या दरम्यान झाली. बाजारातील कापसाची आवक कमी होत जाईल आणि दरातही काहीशी सुधारणा अपेक्षित आहे असं अभ्यासकांनी सांगितलंय.